हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आता सकाळचे वाजलेले आहेत पाच. नवरात्रीचे घट बसलेले आहेत. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आम्ही चाललेलो आहोत देवीच्या दर्शनाला. तर म्हणलं देवीच्या दर्शनाला जाता जाता तुमच्यासोबत ह्या व्हिडिओ शेअर करावा. तर आता मी सकाळची आंघोळ करून तयार झालेली तयार होत आहे. आज लाल कलर आहे, त्यामुळे लाल कलरची साडी घातलेली आहे. तसं आम्ही जायचं असं सहा जणींनी ठरवलं होतं, पण खूप पाऊ पाऊस यायला लागला बऱ्यापैकी, अशी रिमझिम रिमझिम. त्यामुळे मग बऱ्याच जणींनी कॅन्सल केलं, पण आम्ही दोघींनी ठरवलं की आपण जाण्यासाठी ठरवलं आहे तर मग जायचंच. त्यासाठी मग आधी दिवाबत्ती करून घेतली. मी इथे घट नाही बसवत, गावी आमच्या घट असतो, पण आपले नारळ कलशाला हळदी कुंकू हे वाहिलं आणि देवाची पूजाही करून घेतली. तर आता आम्ही चाललेलो आहोत देवीच्या दर्शनासाठी, चालतच जाणार आहोत आम्ही. तर बघू शकता खूप अंधार होता, दोघीच होतो आम्ही, रस्त्यालाही कुणी नव्हतं, एकदम असं शांतता होती. क्वचित एखादी गाडी यायची जायची, पण नव्हतंच कोणी. तरीही म्हणजे आमचं ठरलं होतं की देवीच्या दर्शनासाठी चालत जायचं आणि ही माझी पहिलीच वेळ होती, याच्या आधी मी कधी गेलेली नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला आता. तर मी आता आज ह्याच्या आधी पण एक मी दोन व्हिडिओ टाकलेले होते तर व्लॉगिंग चालू करण्यासाठी, तर असे मध्ये मध्ये गॅप पडत होते. तर मग खूप दिवसापासून चाललं होतं व्लॉगिंग चालू करायचं, पण काही कारणामुळे होतच नव्हतं. तर आतापासून असं ठरवलं आहे की आता इथून पुढे चालू करायचं. इंस्टाग्रामवरतीही माझे साठ के कंप्लीट झाले, तर तिथूनही खूप जणांचं मला डी एम होता की ताई तुम्ही तुमचं डेली रुटीन दाखवा. तर म्हणलं चला आता आपण हे चालू करूया. तर बघा बघता बघता आता आम्ही देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. देवीचा कळस दिसल्याच्या नंतर असं वाटलं जवळजवळ आलेलो आहोत. पावसामुळे खूपच चिकचिक अशी झाली होती आणि खूप गर्दी असते इथे, पहाटेची पण खूप गर्दी असते, पण पावसामुळे जास्तीचे लोक आलेले नव्हते. तर आम्ही दोघीच होतो. एवढ्या लांबून आलो त्याच्यामुळे दोघींना असं एकमेकांवरती खूप हसायला येत होतं की नाही का. बऱ्याच जणी परत पाठीमागून म्हणजे असं म्हटले की आलो असतो तर बरं झालं असतं, पण खूप चिकचिक होती पावसामुळे. तर इथे खूप गर्दी असते आणि एवढी काही गर्दी वगैरे नव्हती कारण पाऊस खूप होता. तर तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असतील तर माझ्या व्हिडिओना ब्लॉगला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण मी एक छोटीशी सुरुवात करत आहे. त्यात जर तुम्ही सर्वांनी मला साथ द्यावी अशी माझी खूप इच्छा आहे. आज जशी मला तुम्ही इंस्टाग्रामवरती भरभरून प्रेम दिलं तसंच मला तुम्ही इथे नाही ह्याला यूट्यूबमध्ये द्या. माझ्याकडून जरी काही चुकत असेल बोलताना वगैरे तर पहिल्या वेळेस थोडं समजून घ्या, माझंही नवीन आहे त्याच्यामुळे. तर आता रांगेमध्ये उभं राहिलो तरीही पाऊस होता तरीही बऱ्यापैकी म्हणजे थोडीशी क्वचित अशी गर्दी होती, इतकीही नव्हती पण होती थोडीफार. तर आता आम्ही रांगेत उभे आहोत दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता.
माळावरच्या देवी, बारामतीत जे राहणार आहे लोक आहेत त्यांना माहिती आहे की माळावरची देवी तुळजाभवानी देवी खूप छान सजवलं होतं देवीला खूप. तर इथे आम्ही दर्शन घेतलं. गर्दी नसल्यामुळे दर्शन हे निवांत एकदम झालं, कोणतीही गडबड नाही, धक्काबुक्की नाही, नाहीतर असे पटपट पटपट पुढे जा म्हणतात, दर्शनही होत नाही नीटचं. त्याच्यानंतर दर्शन घेतलं, देवीला एक प्रदक्षिणा मारली बाहेरून. माझे असेच रोजचे व्लॉगिंग, त्यांच्या रेसिपीज, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. आणि स्किन केअरविषयीही मी चालू करणार आहे व्हिडिओ. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता देवीची आरती होती, आरतीही आम्हाला घावत होती, तर म्हणलं चला आरती करूनच जाऊ. घरी मुलांना झोपवून आली होते, त्याच्यामुळे घरी पण जायचं होतं पटकन, कारण सकाळची शाळा त्यांची आठ वाजता, टिफिन वगैरे बनवायचा होता. तर इथे देवीची आरती चालू झालेली आहे. तर इथे आहे तुळजाभवानी शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं एक हे मंदिर होतं, त्याच्यामुळे तिथे शिव छत्रपती महाराज त्यांचं अभिवादन केलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलंच असेल आरतीही झाली, शिव छत्रपती महाराजांचा अभिवादनही करून झालं. त्याच्यानंतर ही आरती जे झालेच असते त्याच्यानंतर तो पताका घेऊन मुले पळत दुसऱ्या मंदिरापर्यंत जातात. ते बघा, ते पळताना दिसत असतील, खूप लांब गेली होती त्याच्यामुळे एवढा व्हिडिओ असा क्लिअर आला नाही. त्याच्यानंतर आता आम्ही घरी चाललो होतो. घरी जाण्यासाठी बस आता बराचसा साडेसहा वाजून गेले होते. आरती सहाला चालू, सव्वा सहाला आरती चालू झाल्यामुळे त्यामुळे पटपट पावले टाकत होतो, कारण घरी पण लवकर जायचं होतं, मुलांचा टिफिन वगैरे स करायचा होता. त्याच्यामुळे आल पटपट घरी गेलो. घरी आल्याच्यानंतर सात वाजले. त्यांना देवासाठी काही फुले आणली. खूप भिजलो होतो. त्याच्यानंतर मग आता कपडे चेंज करते आणि मुलांसाठी टिफिन करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye, good luck.